एक होता गणू. गणू नावाचा एक मुलगा होता. तो लवकर उठत नसे, दात घासत नसे, तोंड धुत नसे, रोज आंघोळ करत नसे, कपडे धुत नसे. एकदा गणू बागेत खेळायला गेला. तेथे मणी बसली होती. गणू म्हणाला, मणे मणे चल आपण खेळू. मणी म्हणाली, मी नाही जा तुझ्याबरोबर खेळत. तुझे तोंड साफ नाही. मी माझे तोंड कसे साफ करते बघ. गणू पुढे गेला. त्याला भेटले एक कबूतर. गणू म्हणाला, कबुतरा कबुतरा चल आपण खेळू. कबूतर म्हणाले, मी नाही जा तुझ्याबरोबर खेळत. तुझे कपडे किती मळके आहेत. माझी पिसे बघ किती साफ आहेत. गणू आणखी पुढे गेला. त्याला भेटला एक कोंबडा. गणू म्हणाला, कोंबडे दादा कोंबडे दादा चल आपण खेळू. कोंबडा म्हणाला, मी नाही जा तुझ्यासारख्या आळशी मुलाबरोबर खेळत. मी बघ किती लवकर उठतो. गणू बरोबर खेळायला कोणीच येईना. मणी येईना, कबूतर येईना, कोंबडा पण येईना. गणू पळत पळत घरी आला. त्याने दात घासले, तोंड धुतले, अंघोळ केली. धुतलेले कपडे घालून तो बागेत गेला. मणी आली, कबूतर आले, कोंबडा आला. सगळे मिळून गणू बरोबर खेळू लागले.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.